नमस्कार, स्वागत आहे आजच्या बुलेटिनमध्ये. मी संध्या राऊत आणि आपण पाहत आहात missions twenty four news. आजच्या बुलेटिनमध्ये आपण पाहणार आहात ओल्ड राजेंद्र नगर, नवी दिल्ली येथून raw I A S study circle कोचिंगच्या तळघरात तीन विद्यार्थ्यांच्या मृत्यू प्रकरणी आता कारवाई करण्यात येत आहे. सीबीआयने एफ I R नोंदवला असून दोन्ही आरोपींना चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. पाहूया काय आणि कसे घडले पूर्ण बुलेटिनमध्ये.
आर ए U I S प्रकरणातील तिन्ही विद्यार्थ्यांच्या खुनी सुटणार नाहीत. दिल्ली उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर सीबीआयने केली मोठी कारवाई.
जुने राजेंद्र नगर येथील तीन यू पी एस एस विद्यार्थ्यांच्या मृत्यूप्रकरणी आता मोठी कारवाई करण्यात आली आहे. दिल्ली उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार सीबीआयने एफ I R नोंदवून तपास सुरू केला आहे. दिल्लीतील ओल्ड राजेंद्र नगर येथील R A U I S study circle कोचिंगच्या तळघरात तीन विद्यार्थ्यांच्या मृत्यूप्रकरणी आता कारवाई दिसून येत आहे. दिल्ली उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार सीबीआयने मोठी कारवाई केली आहे. जुन्या राजेंद्र नगरमध्ये तीन विद्यार्थ्यांच्या मृत्यूप्रकरणी सीबीआयने एफ I R नोंदवला आहे. तसेच सीबीआयने आता तपास सुरू केला आहे. R A U I S study सर्कलच्या तळघरात तीन विद्यार्थ्यांच्या मृत्यूप्रकरणी दिल्ली उच्च न्यायालयाने शुक्रवारी सीबीआय चौकशीचे आदेश दिले होते. सीबीआय या प्रकरणाचा तपास केंद्रीय दक्षता आयोगाच्या देखरेखीखाली करेल, असे उच्च न्यायालयाने म्हटले होते. या भागातील पावसाच्या पाण्याचा निचरा करण्याची व्यवस्था चांगली नसल्याचे दिल्ली महापालिका आयुक्तांनी सुनावणीदरम्यान उच्च न्यायालयात सांगितले. ते म्हणाले की, अनेक ठिकाणी रहिवासी व दुकानदारांनी अतिक्रमण केले असून त्यामुळे पावसाचे पाणी वाहून जाण्यास अडचण येत आहे. या भागातील बेकायदा बांधकामे आणि अनधिकृत अतिक्रमणे तातडीने हटवली जातील आणि एम सी डी अधिकाऱ्यांवर कारवाई केली जाईल, असे आश्वासन महापालिका आयुक्तांनी न्यायालयाला दिले. या प्रकरणी सीबीआय चौकशीचे आदेश देण्यासोबतच दिल्ली उच्च न्यायालयाने दिल्ली महापालिकेला पावसाच्या पाण्याचा निचरा करण्याची व्यवस्था सुधारण्यास सांगितले आहे. दिल्लीत नुकत्याच झालेल्या पावसामुळे जुने राजेंद्र नगर भागातील R A U I S coaching इन्स्टिट्यूटच्या तळघरात पाणी भरले आणि युपीएससीची तयारी करणाऱ्या एक मुलगा आणि दोन मुलींचा त्यात बुडून मृत्यू झाला. या प्रकरणी दिल्ली सरकारने न्यायदंडाधिकाऱ्यांमार्फत चौकशीचे आदेश दिले होते. दिल्ली पोलिसांनी कोचिंग मालक अभिषेक गुप्ता आणि समन्वयक देशराज सिंग यांना अटक करून न्यायालयात हजर केले. तेथून दोघांनाही चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली.
विशेष आणि ठळक घडामोडीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटद्वारे आपल्या प्रतिक्रिया कळवा. धन्यवाद.